फ्रेंड्स, मी सोनिया तुमचं सोनियाज किचनमध्ये परत एकदा स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत लाल भोपळ्याचं सूप. तर आता आपण साहित्य बघून घेऊयात आणि हे सूप जे कमीत कमी साहित्यामध्ये कसं टेस्टी बनतं हे तुम्हाला आज मी दाखवते. तर इथे लाल भोपळा घेतला आहे जवळपास तीनशे ग्रॅम. त्याची पाठ काढून घेतली. पाठ काढल्यानंतर त्याचं वरचं जे असतं थोडंसं बियांकडचा भाग लूजवाला तो काढून घ्यायचा. त्याच्यानंतर अशा फोडी करून घ्यायच्या मध्यम ते पतल्या साईजच्या. त्या दोन पाण्याने धुवून काढायच्या चांगल्या स्वच्छ, ठीक आहे. आणि एकदम पण बारीक पीसेस करू नका आणि एकदम पण जाड ठेवू नका, मध्यम कापायच्या आहे फोडी साईज. त्याच्यानंतर इथे घेतलं मीठ, लाल तिखट, मिरीपूड, एक मोठ्या साईजचा कांदा चिरून घ्यायचा आहे, असा मोठाच चिरून घ्यायचा. अदरवाईज दोन छोटे कांदे चिरून घ्यायचे. मी इथे दोन छोटे टमाटे चिरून घेतले मोठे मोठ्या साईजमध्ये. लसणाच्या पाकळ्या आठ ते दहा, पाणी आणि हे जे आहे हे सगळं आपल्याला थोडंसं बटरमध्ये करायचं आहे. तर इथे मी बटर घेतलेलं आहे, बटर थोडंसंच घेतलेलं आहे फ्राय करण्यापुरता, एक तडका लावण्यासाठी. जर कधी तुम्हाला अजिबात बटर नको असेल तर तुम्ही बटर यूज करायचं नसेल, आवडत नसेल तर तुम्ही बटरच्या ऐवजी तूप वापरू शकता. तूप आवडत नसेल तेल टाकू शकता. आणि हे पण आणि जर कधी तेल पण नको असेल तर तुम्ही डायरेक्ट कढई घ्यायची, गरम करायची आणि त्याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स टाकून द्यायचे, ठीक आहे. तसं पण करू शकता विदाऊट ऑइल, जे आपण फूड म्हणतो तसं पाहिजे असेल तर. तर बटर उकळायला लागलं आहे, तर आता आपण पहिल्यांदा घालणार आहोत लाल भोपळा. थोडासा परतायचा, म्हणजे जे बटर आहे ते व्यवस्थित लागतं. एक जो फ्लेवर येतो ना तडका दिल्यानंतर तो खूप असा छान असतो, खुलून येतो. अदरवाईज सूप असं पानचट लागतं. म्हणून मी प्रेफर करेल की तुम्ही तेल किंवा तूप किंवा बटर याच्यापैकी कशाचा तरी तडका द्या. त्याच्यानंतर आपण टाकतोय कांदा आणि टमाटर. इथे कांदा सुद्धा ऑप्शनल आहे. टमाटरने एक टँगी फ्लेवर येतो. हाय फ्लेमवरती आपण थोडंसं करतोय. लगेच आपण घालणार आहे लसूण. लसूण सुद्धा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे.
आणि एक थोडीशी वाफ काढायची दोन ते तीन मिनिटाची झाकण ठेवून. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, थोडंसंच टाकायचं आहे. आणि लाल तिखट जर कधी तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर लाल तिखट तुम्ही नका टाकू. नंतर टाकते मिरीपूड. हां, तर आता आपण टाकणार आहे पाणी. एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि जो हे सगळं टाकलेलं आहे भोपळा, त्याच्यानंतर टमाटा, कांदा, लसूण, हे सगळेच्या सगळं आपण या मसाल्यांसोबत दहा ते पंधरा मिनटं चांगलं उकळून घेणार आहे. आणि तुम्हाला पाण्याची क्वांटिटी अजून ॲड करावीशी वाटली तर करू शकता. सो फ्रेंड्स, व्यवस्थित मऊ झालेलं आहे भोपळा. तर आता आपण गॅस ऑफ करणार आहे आणि हे थोडं थंड होऊ देणार आहे. थंड झाल्यानंतर आपण जे पाणी ते ड्रेन करून बाकी सगळं जे आहे ते आपण मिक्सरमधून बारीक करणार आहे, मिक्सरच्या पॉटमधून. भोपळा, टमाटर, कांदा, तर हे थोडं थंड झालं की बारीक करून घेऊ. सो फ्रेंड्स, मी इथे प्युरी बनवून घेतलेली आहे आणि प्युरी थिक दिसते. तर आता आपण हे पॅनमध्ये टाकणार आहोत. पॅनमध्ये प्युरी टाकताना मी खाली बटर वगैरे काही घालत नाही आहे, ॲज it is puree टाकते. सो मी इथे पाणी ॲड केलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी थोडीशी मॅच करून घेतलेली आहे सूपसाठी. तर तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम दाखवून देते, बघा अशी आहे, म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशा पद्धतीने. आता एक उकळी आल्यानंतर गॅस ऑफ करून घ्यायचा. याच्याने काय होतं की जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित उतरतो. आणि तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आहे. सूप व्यवस्थित उकळलेलं आहे. तर आता मी गॅस ऑफ करते आणि सर्व करून घेते. So friends, healthy and tasty red pumpkin soup तयार आहे. लाल भोपळ्याचं सूप हेल्दी आणि टेस्टी. हे लहानांपासून तर ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांसाठी खूप आरोग्यदायी आहे. ठीक आहे, तर तुम्ही रेसिपी जी आहे ती पूर्ण बघा, त्याच्यानंतर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक शेअर करा फ्रेंड्स अँड फॅमिलीजमध्ये. आणि जर कधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, स्वस्त राहा. परत भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.